Hello friends, good morning. अवतार तर बघा माझा कसला दिसायला लागला आहे. तर आता उठले होते, डबा वगैरे करायचा होता आमच्या मिस्टरांना पण आणि सुमितला पण. इकडे दोघंजण झोपले तर आमचं पिल्लू आणि मिस्टर. इकडे भाजी झाली होती तयार माझी आता, आणि आता पक करायचं होतं, पीठ मळायचं होतं. इकडं भाजी झाली, इकडं चपात्या आणि भाकरी दोन्ही पण करून झाले होते आणि ठेवलं होतं पाणी मला आंघोळ करण्यासाठी.
तर इकडे ठेवलं आता पाणी, करायचे मला आंघोळ. मग मी तुम्हाला पहिलंच काय म्हणलं होतं. तर आता झालेली आहे माझी आंघोळ, आता करायची पूजा. आणि आज आहे आषाढी एकादशी, तर तुमच्या सर्वांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता इकडं आमचं बाळ झोपले, तिला पण आता उठल्याच्या नंतर आंघोळ घालायची. तोपर्यंत मी इकडं पूजा करून घेते. फुलं पण आणलेत मी वर जाऊन टेरेसवरचे. तर इथं झालेली आहे माझी पूजा. आणि इकडं ही आमचं भंबड बी उठलंय, ही आमचं नकटं बी उठलंय, नकटं बी उठलंय, ही ही गाबडं बी उठलंय. निष्ठ आगाऊपणा करतंय, ही आगाऊपणा करतंय निष्ठ. हा का नाही? हा नकटू नो निष्ठ आगाऊपणा करतंय, निष्ठ आगाऊपणा करतंय ही. ए झोपकी पोरे, झोपकी. कशी बघती लगेच, कशी बघते, तुलाच बोलायला का मी? हा हे करून. तर इकडे केलाय आता साबुदाणा. आमच्या घरात फक्त आईनच एकादश धरली, बाकी कोणीच नाही धरली. मी धरणार होते पण आमच्या बाळासाठी मी धरली नाही. इकडं शेंगदाण्याची चटणी करायची तयारी चालू आहे. तुमचं काय चाललंय बंबड्या? तुमचं काय चाललंय? कसंही गोळा केलंय सगळं? हम्म, कसं गोळा केलंय? हाय नाही तेवढे बोट घालायली नरड्यात, वॅक वॅक करायली नुसतं. जीभ दाखवतेस तू? हम्म, गाबडी ही गाबडी. तर हा साबुदाणा देवाला. ओरडतेस मला तू? हम्म, ओरडतेस? कशाला सरळ केलंस मला म्हणून? कसं कसं हा कसं बोलतीस तू? बाहेर काढ हात, घालायचे नाहीत तोंडात. हं?
कसं बोलायला गेले हा तुला? होय, कसं बोलायला का? हसतय बी, हसतय बी नकट नाक. हो हो हो, काय बबड ए बबड ए बबड बबड आहेस का ग तू?
ए लायका पुरा ते आणायला एक.
बबड आहेस का तू? बबड आहेस का ग तू?
हो हो,
हम्म.
म्हणजे आपल्याला तिला पैसे लागते वाटत नाही.